इतक्या भयानक नैसर्गिक आपत्तीला आमच्यापैकी कुणीच आधी सामोरं गेलं नव्हतं. सगळे एकमेकांना धीर देत होते. गार्गीने मोठ्या मुश्किलीने संयम राखला होता. चक्रीवादळ थेट बेटावरच धडकेल यात शंका नव्हती. परंतु हॉटेल ग्रँड प्रतापला कवेत न घेता एका कडेने ते निघून जावं अशी प्रार्थना आम्ही करत होतो. वादळ जवळ येऊ लागलं तसा हॉटेलच्या दारे खिडक्यांवर चिखल पालापाचोळा सपकन येऊन बसू लागला. खिडक्यांची काचेची तावदानं भूकंप झाल्यासारखी थरथरू लागली. स्टाफचा प्राण कंठाशी आलेला. आम्ही आमच्या आयुष्यात ढगफुटी, राक्षसी लाटा, हिंस्त्र जनावरांचे हल्ले, भूत पिशाच्च आणखी बरंच काही पाहिलं पचवलं होतं. पण या बिचाऱ्यांनी तर नोकरी सोडून दुसरा कुठलाच धोका पत्करला नव्हता किंवा धोका पत्करायचा नव्हता म्हणूनच नोकरी स्वीकारली होती असं म्हणूया हवं तर. या जीवघेण्या वादळातून आपण काही वाचत नाही असा त्यांना ठाम विश्वास होता. क्षणाक्षणाला वाढत जाणारे वावटळीचे थैमान पाहून त्यांचा धीर आणखी खचू नये म्हणून आम्ही स्टाफला मॅनेजर शास्त्रींसह हॉटेलच्या स्ट्रॉंग रूममध्ये हलवलं. गार्गीनेही तिथेच थांबावं असं सर्वांना वाटत होतं, पण तसं सांगणार कोण? आक्रमणाच्या वेळी सर्वात मागे आणि विजयाची माळ घालायला सर्वात पुढे अशा भ्याड राजकारणी स्वभावाची ती नव्हती. आपला स्टाफ आता सुरक्षित आहे याची खात्री झाल्यावर गार्गी दुप्पट जोमाने कामाला लागली. आता काय प्लॅन आहे भेंडी? विजयने विचारलं. वादळापुढे काय प्लॅन बनवायचा मित्रा? आता जे काही करायचं ते वादळच करेल. आपल्याला फक्त बचाव करायचा आहे. हॉटेलच्या बांधकामात दगडांचा, कॉन्क्रीटचा भरपूर वापर झालाय, त्यामुळे ते वादळाला तोंड देईल अशी अपेक्षा आहे. पण खिडक्या, दारे, बाल्कन्या कमकुवत आहेत. त्या फोडून वादळवारा आत शिरू शकतो. म्हणून निदान या रिसेप्शनमधील तरी सर्व दारे खिडक्यांसमोर अवजड वस्तूंचा अडसर तयार करू. वादळ एका कडेने जरी गेलं तरी हॉटेलला पाऊस वाऱ्याचा मारा बसणारच आहे. तो आत येऊ नये एवढीच तजवीज आपण करू शकतो. पहिला तडाखा बसल्यावर अर्ध्या पाऊण तासाने सर्व काही एकदम शांत होईल. संकट टळलं, वादळ पुढे सरकलं असं आपल्याला वाटेल तेव्हा बेसावध राहू नका, कारण त्यावेळी आपण चक्रीवादळाच्या अगदी मधोमध असू.
कारण त्यावेळी आपण चक्रीवादळाच्या अगदी मधोमध असू, ज्याला I of the cyclone म्हणतात. पण ती अवस्था काही मिनिटांची असेल. लगेचच वादळाच्या दुसऱ्या टोकाचा तडाखा बसेल, जो कदाचित पहिल्यापेक्षा अधिक जोरदार असेल. त्यातून वाचलो तरच वाचलो असं म्हणायचं, मी समजावलं. सगळे पटापट कामाला लागले. दरवाजे, खिडक्या, काचेच्या भिंती यांच्या पुढे अवजड सोफे, दिवाण, कपाटे सरकवली गेली. स्ट्रॉंग रूममधून शास्त्री आणि आणखी एक दोन जण मदतीला आले. गार्गीचे अंगरक्षक होतेच. रिसेप्शन समोर भिंती नव्हत्याच. पाहुण्यांना अथांग पसरलेला निळाशार समुद्र पाहता यावा म्हणून उभ्या काचाच लावलेल्या. परंतु त्या काचा अतिशय जाड आणि उच्च दर्जाच्या होत्या. त्या वादळापुढे तग धरतील अशी अपेक्षा होती, कारण त्यांच्या पुढे सरकवायला आता कुठलीच अवजड वस्तू शिल्लक नव्हती. तरी एक सागवानी सोफा त्या काचांसमोर आडवा टाकून दुसरीकडे वळणार तोच पचकन काहीतरी काचेवर आदळलं. आम्ही मागे वळलो. चक्क एक जेलीफिश काचेवरून पावसाच्या धारांसोबत खाली सरकत होता. हे नवल पाहायला सगळे तिथे गोळा झाले आणि तेव्हाच एकामागून एक कितीतरी जेलीफिश, लहान ऑक्टोपस, समुद्री सर्प, स्टारफिश, बोटांएवढे मासे छपाछप चहूबाजूंनी काचांवर आदळू लागले. बेटावर चक्क माशांचा पाऊस पडत होता. घटना अविश्वसनीय असली तरी हे शक्य होतं. समुद्रातील चक्रीवादळ पाण्याच्या पृष्ठभागावर जे काही असेल ते वर घेऊन उडतं आणि धारांसोबत इतस्ततः फेकून देतं. या लेवल तीनच्या वादळाने तर पूर्ण किनाराच ढवळून काढला होता. नशीब, काचा अजूनही शाबूत होत्या. अखेर दुपारनंतर वादळ बेटावर धडकलंच. त्याची दिशा उत्तरेकडे होती. म्हणजे हॉटेल पूर्णपणे त्याच्या आवाक्यात येणार नसलं तरी जाता जाता शेपटाचा धक्का बसणारच होता. पहिला तडाखा बसला. एक दीड तास प्रचंड पाऊस, भयंकर वारा फेर धरून तांडव करू लागला. हॉटेलच्या आवारातली छोटछोटी झाडं मुळांसकट उपटली जाऊन वर उडू लागली. वाऱ्याचा सोसाटा आणि पावसाचा फुफाटा कानठळ्या बसवत होता. अगदी जवळून बोललेलंही ऐकू येत नव्हतं. रिसेप्शन रूमच्या छताची झुंबरं कुणीतरी त्यावर लटकून झोके घेत असल्यासारखी गदागद हलत होती. आम्ही एका स्ट्रॉंग रूममध्ये जीव मुठीत धरून बसलो होतो. या खोलीला समुद्राच्या दिशेने एक झरोखा होता, पण त्यावर जाडजूड काच आणि पुढे लोखंडी रेलिंग असल्याने तितकासा धोका नव्हता. माझं लक्ष झरोख्याबाहेरच लागलेलं. दुपार असूनही रात्रीला लाजवेल असा अंधार दाटून आलेला. दर्याला उधाण आलेलं. वारा पिंगा घालत होता आणि अचानक एकदम सगळं शांत झालं.
वेगाने तुमच्या दिशेने येणारा बाण अर्ध्यातच थांबून मटकन खाली पडावा अगदी तसं. आम्हाला कळलं, आपण आता वादळाच्या अगदी मधोमध आहोत. In the eye of the cyclone. ही शांतता फसवी आणि औटघटकेची आहे. लवकरच वादळाचा मागचा हिस्सा झडप घातल्यासारखा हॉटेलवर आदळेल. मी पुन्हा एकदा झरोक्यातून किनाऱ्याकडे नजर टाकली. बरंच काळवंडलं होतं, इतकं की दिवसाला रात्रच म्हणावं. लाटा वेगाने किनाऱ्याकडे धावत होत्या आणि त्या लाटांसोबत काही जीव किंवा वस्तू किनाऱ्याला लागत होत्या. तुरुतुरु धावत आसपासच्या झाडीत खडकात दिसेनाशा होत होत्या. काय असेल ते, की अंधारात मलाच काहीतरी भास होतोय? विचार करायला फार वेळ मिळाला नाही. अचानक वादळाचे शेपूट हॉटेलवर आदळले. पुन्हा खिडक्यादारे थडथड वाजू लागली. दिवे उघड बंद होऊ लागले. चक्रीवादळाच्या निरोपाचे फटके बसू लागले. आम्ही देवाचा धावा सुरू केला. त्याशिवाय करण्यासारखं दुसरं काही नव्हतं. आणखी तास दीड तास वादळाने धुमाकूळ घातला, पण अखेरीस ते पुढे निघून गेलं. वाऱ्याचा वेग ओसरला, पण पावसाची संततधार मात्र सुरूच राहिली. आभाळाची काजळी दिवसभर टिकून होती. सूर्यदेवाने मुखदर्शन दिलेच नाही. काळाकुट्ट दिवस अलगद रात्रीच्या मिठीत शिरला. रात्री उशिरा गार्गी, मॅनेजर साहेब, स्टाफ आणि आम्ही एकत्रच जेवायला बसलो. शेफने अगदी कमी वेळात उत्तम जेवण बनवलं होतं. गार्गीने त्यांचे सर्वांसमोर कौतुक केले. वादळाचा धोका टळला असल्याने निश्चिंत होऊन सर्व आपापल्या स्वीट्समध्ये झोपायला गेलो. झोपण्यापूर्वी मी खिडकीतून पुन्हा एकदा समुद्राकडे नजर टाकली. अंधार दाटलेला, चांदोबालाही ढगांनी गिळलेलं, काहीच दिसेना. समुद्राची धीरगंभीर गाज मात्र कानी पडत होती, जणू कसलासा इशारा देत असलेली, कदाचित सतर्क राहण्याचा इशारा. दुसऱ्या दिवशी सकाळी न्याहारी लवकर आटपून गार्गी, मॅनेजर साहेब आणि आम्ही चक्रीवादळाने झालेल्या नुकसानीचा अदमास घ्यायला बाहेर पडलो. हॉटेलच्या दगडी भिंतीमुळे मोठी पडझड झाली नसली तरी काही खिडक्यांच्या काचा फुटल्या होत्या. छतावरील सोलार पॅनेल्स पत्त्यांप्रमाणे उडून कुठच्या कुठे गेले होते. बागेचा साफ चुराडा झालेला, सर्व झाडांनी माना टेकलेल्या, टेबले बेंच उखडून उडून गेलेली. हॉटेल पलीकडच्या आवारातील रोषणाईचे दिवे, तारा एकमेकात गुंतून दुरुस्त करण्यापलीकडे खराब झालेले.
स्विमिंग पूलमधील पाणी खारट झालेलं आणि त्यात छोटे समुद्री मासे, इल्स, साप, ऑक्टोपस सारे सुखाने पोहत असलेले. जागोजागी डबकी साचलेली आणि त्यातही असेच बरेचसे समुद्री जीव कसेबसे तग धरून राहिलेले. शास्त्रीजी, साफसफाई करण्यापूर्वी या सर्व जीवांना टबमध्ये सुरक्षित बाहेर काढून पुन्हा समुद्रात सोडा, गार्गीने सूचना दिल्या. मॅनेजर साहेबांनी होकार दिला. वादळासोबत बरसलेले बरेचसे मासे लॉनमधील हिरव्या गवतावर पडून मेले होते. त्यांची दुर्गंधी हवेत पसरलेली. मॅनेजर साहेबांनी ताबडतोब स्वच्छता मोहीम हाती घेतली. आम्ही गार्गीसोबत बेटाची अधिक पाहणी करण्यासाठी पुढे निघालो. स्टाफ क्वार्टर्सचे छत उडाले होते. जेट्टीचा पूल अर्ध्यात मोडला होता, पण नशीब वाहून गेला नाही. क्रेकेनच्या शोधात किनाऱ्यावर समुद्राकडे रोख करून लावलेले मोशन सेन्सिंग कॅमेरे अंग अंग निखळून मागील पट्ट्याच्या आधारे खाली लोंबकळत होते. जेट्टीजवळ असणाऱ्या हॉटेलच्या बोटी आणि जहाजांमध्ये पावसाचं पाणी भरलेलं. त्यांची सफाई आणि दुरुस्ती आवश्यक होती. एक छोटी मोटर बोट तर धक्क्याला बांधलेला दोर तोडून दर्यात शंभर मीटर आत गेलेली आणि उलटी पडलेली. एकूण बरंच नुकसान झालं होतं. जीवितहानी झाली नाही हीच एक जमेची बाब होती. त्यानंतर आम्ही मोर्चा रेताड किनाऱ्याकडे वळवला. वादळाने वाहून आणलेल्या राडारोड्याचा खच तिथे पडलेला. मोडकी झाडे, फांद्या, माडाच्या झावळ्या, काचेच्या आणि प्लास्टिकच्या हजारो बाटल्या, टायर्स, बोटींचे पत्रे, होड्यांची फळकुटे, शंखशिंपल्यांची वस्ती असलेले बांबू, वेगवेगळ्या रंगाचे लांबीचे दोरखंडाचे तुकडे, लांबच लांब समुद्री लव्हाळी, अर्धवट खाल्लेले मृत मासे, क्रूड ऑइलचा काळा चिकट थर आणि असंख्य पिशव्या. समुद्राने सारं काही सव्याज परत केलं होतं. आमच्या पुढे पुढे धावत किनाऱ्यावरील वाळूत शंख शिंपले गोळा करणाऱ्या विशालला अचानक काहीतरी दिसलं आणि तो बावचळल्यासारखा उभा राहिला. तिथे जाऊन पाहिल्यावर आमचीही तीच गत झाली. संबंध किनाऱ्यावर विचित्र पाऊल खुणा उमटल्या होत्या. तीन बोटांपैकी मधले किंचित मोठे असलेल्या आणि दोन पायांवर चालणाऱ्या पशूंच्या या खुणा होत्या. ती माकडं असतील का? कारण अस्वलं तर इथे पोचणं शक्यच नव्हतं. आम्ही आसपास नजर फिरवली. समोरचा संपूर्ण किनारा त्या पाऊलखुणांनी व्यापला होता. जणू त्यांची फौजच बेटावर आली असावी. काल संध्याकाळी वादळ टिपेला पोचलं असताना स्ट्रॉंग रूमच्या झरोक्यातून मी ज्यांना पाहिलं ते हेच तर नव्हते. पण आहेत तरी कोण हे आणि गेले कुठे? मी किनाऱ्याच्या विरुद्ध बाजूला नजर टाकली. इथला किनारा खडकाळ होता, कारण बेटावरील टेकड्या थेट समुद्राजवळ येऊनच संपत. आसपास दाट झाडी होती. ते जीव या झाडीत किंवा खडकांच्या कपारीतच जाऊन लपले असतील.
कोण असतील प्रोफेसर? गार्गीने उत्सुकतेने विचारलं. आसपासच्या निर्जन बेटांवरून वादळवाऱ्यात भरकटून आलेली वानरं किंवा दोन पायांवर चालणाऱ्या अज्ञात पशूंचा मोठा कळप, काहीही असू शकतं. पण पाऊल खुणा ओळखीच्या वाटत नाहीत. बहुतेक ते निशाचर असावेत, नाहीतर त्यांच्यातील एक तरी किनाऱ्यावर भटकताना हे आयतेच पडलेले मासे खाताना दिसायला हवा होता. मी अंदाज बांधला. सील असतील रे सील, तेच थव्या थव्याने राहतात किनाऱ्यांवर. मंग्याने तोंड उघडलं. काही पण हा मंग्या, अरे सील आढळत नाही इथे, हे हवामान झेपणार नाही त्यांना, लिंबाजी म्हणाला. असं बोलतोस? मग वॉलरस असतील, चांगले गोल गरगरीत, एकाच ठिकाणी तासनतास लोळत बसणारे, विनाकारण डुरकणारे. त्यांना पाहिलं की मला आपला सचिन आठवतो. मंग्या आठवणीत रमला. वर्णन बरोबर आहे तुझं, पण वॉलरस सुद्धा आढळत नाही आपल्याकडे, विजय हसत म्हणाला. काय, वॉलरस पण नाही? मग काय मजा, मंग्या हिरमुसला. पण तुला सील आणि वॉलरसमध्ये कसली मजा हवी आहे? लिंबाजीने गोंधळून विचारलं. असंच बघायला तरी मिळाले असते, एखादा सेल्फी बिल्फी काढला असता त्यांच्यासोबत सचिनची जळवायला, मंग्याने उत्तर दिलं. मग त्याच्यासाठी सील आणि वॉलरस कशाला पाहिजेत? सचिनचा आणि तुझा जुना फोटो बघ एखादा, सील आणि वॉलरस एकत्र दिसतील भेंडी, विजय पटकन म्हणाला. गार्गीलाही खुदकन हसू आलं. मोठी रपेट मारून आम्ही हॉटेलवर परतलो. लॉनची बहुतेक सफाई झाली होती. कुठे कुठे कोणकोणत्या दुरुस्त्यांची गरज आहे याची माहिती गार्गीने मॅनेजर शास्त्रींना दिली. त्यांनी यादी लिहून ठेवली आणि कवरत्तीला फोन लावून कारागीर मागवले. तो दिवस अगदी शांत आणि सामान्य होता. वादळ शमलं होतं. दिवस पावसाचेच असल्याने अधूनमधून एक दोन सरी बरसून जायच्या. उधाणाच्या वेळी समुद्राच्या लाटा जोराने किनाऱ्यावरील खडकांना आदळून कपाळमोक्ष करून घ्यायच्या आणि ओहोटी लागली की माघारी निघून जायच्या. त्यांची गाज पूर्वीपेक्षा अधिक स्पष्ट ऐकू येत होती. खाणं पिणं, तपास करणं आणि झोपणं याशिवाय काही कामच नव्हतं. हॉटेलचा स्टाफ दिवसभर आमच्या दिमतीला तत्पर असायचा. उगाचच आम्ही सुद्धा राजघराण्यातील आहोत असं वाटू लागायचं. स्टाफ क्वार्टर्सचं छत दुरुस्त होत नाही तोपर्यंत त्यांनी हॉटेलातील रिकाम्या स्वीट्समध्येच थांबावं असा गार्गीने सल्ला दिला. सप्ततारांकित हॉटेलात काम करणाऱ्यांना अखेर तिथल्या सुविधा स्वतः उपभोगण्याची संधी मिळाली. डागडुजीसाठी कवरत्तीवरून आलेल्या कारागिरांना रोज ये जा करणं शक्य नव्हतं. त्यांनी स्टाफ क्वार्टर्समध्येच बस्तान मांडलं. मॅनेजर साहेब सर्वत्र जातीने लक्ष देत होते.
आयोना नेमकं कशामुळे भरकटलं असेल, त्याचा आणि वाहत आलेल्या पेट्यांचा काही संबंध आहे का, याचा शोध घेण्यासाठी आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीच पुन्हा जहाजावर जायचं ठरवलं होतं. वादळाच्या दुसऱ्या दिवशी सर्वांनी असं बरंच काम उरकलं. डिनरपर्यंत सगळं ठीक होतं, पण त्यानंतर रात्र आली. हर्षल, श्वेताली आणि विक्टर स्टाफ क्वार्टर्समध्ये थांबलेल्या कारागिरांना जेवण देण्यासाठी गेले होते. अजूनही वादळाने उद्ध्वस्त केलेल्या विजेच्या तारा पूर्ववत न झाल्याने वाटेवर अंधारच होता. हर्षल आणि विक्टरच्या दोन्ही हातात जेवणाचे डबे भरलेल्या पिशव्या होत्या आणि श्वेताली टॉर्चने रस्ता दाखवत होती. कारागिरांना जेवण देऊन परतताना तिघे जरा रेंगाळले. तसंही हॉटेलवर पोचून आरामच करायचा होता. जेटीवर जाण्यास राजकुमारींनी मनाई केली होती. तेव्हा बीचवर असणाऱ्या केबिन्सच्या आसपास एक फेरफटका मारून येऊ असं त्यांनी ठरवलं. केबिन जवळचे दिवे सुरू होते. तिथे बसून त्यांनी काही वेळ गप्पा मारल्या. खरं तर हॉटेलमधील बहुतेक स्टाफ आम्हालाही सुट्टी द्या, घरी जाऊ द्या अशी मॅनेजर साहेबांकडे कुरकुर करू लागलेला. पण या तिघांना ते पटत नव्हतं. स्वतः राजकुमारी हॉटेलच्या बेटाच्या काळजीने इथे उपस्थित असताना आपण त्यांना सोडून घरी जायचं, त्यांच्या विवेकी मनाला ते पटेना. पंधरा वीस मिनिटांनी ते उठले. धीम्या पावलांनी हॉटेलकडे येऊ लागले आणि केबिनच्या रोषणाई पलीकडे येताच कुणीतरी आपला पाठलाग करतंय हे त्यांच्या लक्षात आलं. झाडीतील पाचोळ्यावर सरसर पावलं वाजू लागली. दात विचकण्याचा, हुंकारण्याचा आवाज अंधाऱ्या कोपऱ्यातून ऐकू येऊ लागला. पण टॉर्च मारला रे मारला की तिथे असणारे ते अज्ञात जीव विद्युत वेगाने झाडीत गायब व्हायचे. टॉर्च समोर वळवला की मागच्या अंधारात पुन्हा चमकणाऱ्या डोळ्यांच्या कितीतरी जोड्या दिसू लागत. तिघही बावरले. श्वेतालीला घामच फुटला. त्यांनी चालण्याचा वेग वाढवला. तसं चिखलात आपल्या तीक्ष्ण नख्या रुतवत पिच्छा करणाऱ्या त्या अज्ञात जीवांचाही आवाज वाढला. आणि एका बेसावध क्षणी झाडामागून येऊन कुणीतरी थेट विक्टरच्या पायालाच बिलगलं. आपल्या तीक्ष्ण नख्या त्याच्या पोटरीत रुतवत त्याने थेट मांडीचा चावा घेतला. विक्टर कळवळला. हाताने त्याला दूर लोटू लागला, पण घोरपडीसारखा चिकटलेला तो जीव सोडण्याचं नावच घेईना. अखेर श्वेतालीने आपल्या हातातील हॅमर टॉर्च त्या प्राण्याच्या डोक्यात घातला. विव्हळत तो बाजूला सरला आणि तिघही जीव खाऊन हॉटेलकडे धावले. मागून वखवखलेल्या विचित्र जीवांची फौज त्यांचा पाठलाग करत होती.
हॉटेलमध्ये शिरताच हर्षलने दार खेचून घेतलं, लॉक केलं आणि प्रचंड झुंबराखाली उभं राहून तिघही भयभीतपणे दाराकडे पाहू लागले. गार्गी आणि आम्ही तिथल्याच बैठकीवर पुढे काय करायचं ही चर्चा करत होतो. मॅनेजर साहेब रिसेप्शनजवळ उभे होते. मागे डायनासोर लागल्यासारखे तिघं आत शिरले. त्यांची अवस्था बघून आम्ही सावध झालो. काय झालं श्वेताली? गार्गीने काळजीने विचारलं. आमच्यावर हल्ला झाला राजकुमारीजी. अंधारात कुणीतरी आहे, गर्भगळीत झालेल्या श्वेतालीने उत्तर दिलं. हो राजकुमारीजी, आणि ते आमचा पाठलाग करत इथेच येत आहेत, विक्टर कण्हत म्हणाला. त्याच्या मांडीवरून रक्ताची धार खाली वाहत होती. मॅनेजर साहेब, यांना स्ट्रॉंग रूममध्ये न्या. विक्टरच्या मलमपट्टीची सोय करा. आम्ही त्या प्राण्यांना बघतो. स्टाफ आत निघून जाताच मोर्चे बांधणी झाली. सुरक्षा रक्षकांनी मशीन गन्स घेऊन मुख्य दाराजवळ पहारा दिला. आम्ही हॉटेलात सजावटीसाठी लावलेले भाले, ढाली, तलवारी उपसल्या आणि काचेच्या भिंतीजवळ उभे राहून बाहेरून होणाऱ्या आक्रमणाची वाट पाहू लागलो. पाच मिनिटं झाली, दहा झाली, पंधरा, वीस, अर्धा तास. शिगेला पोचलेली उत्सुकता एकदम गॅस उडालेल्या फुग्यासारखी खाली आली. मला वाटतं घाबरले असतील ते आपल्याला, मंग्या भाला जमिनीवर आपटत म्हणाला. नाही, ते निशाचर आहेत. इतर ठिकाणचे गेले असले तरी हॉटेलभोवतीचे दिवे शाबूत आहेत. इतक्या उजेडात ते हल्ला करतील असं वाटत नाही. आजची रात्र आपण सुरक्षित आहोत. उद्या दिवसा उजेडी जाऊन त्यांचे कड्याकपारीतील अड्डे शोधून उद्ध्वस्त करू, मी म्हटलं. आपण सुरक्षित आहोत, पण जोवर बाहेरचे दिवे चालू आहेत तोपर्यंतच रे. अचानक रात्री लाईट गेली तर काय करायचं? विजयने शंका मांडली. हॉटेलला मुख्य बेटावरून वीज पुरवठा होत नाही. हॉटेलमधील आणि आसपासचे सर्व दिवे जनरेटरवर चालतात. जनरेटर आउट हाऊसमध्ये सुरक्षित आहे साहेब, काळजी करू नका, मॅनेजर साहेबांनी हमी दिली. आम्ही आणखी अर्धा तास वाट बघितली, पण काहीच चिंताजनक घडलं नाही. सकाळी किनाऱ्यावरील वाळूत त्या विचित्र पाऊलखुणा पाहिल्या तेव्हापासूनच मनात शंकेची पाल चुकचुकली होती. पण संकट इतकं मोठं असेल अशी कल्पना नव्हती. गार्गीच्या अंगरक्षकांना पहाट होई तो सक्त पहारा देण्याच्या सूचना देऊन आम्ही झोपायला गेलो. त्या रात्री लिंबाजीला झोपच येईना. सारखी चलबिचल चाललेली. कूस बदलून बदलून कंटाळा आला. उठून तरी काय करणार? त्यात दिवसभर नेटवर्क नव्हतं. वायफायलाही धाड भरलेली. वादळ विध्वंस करून गेलेलं. मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट टीव्ही, मनोरंजनाचे सगळे उपाय थकलेले. अर्थात प्रत्येक स्वीट्समध्ये चित्रपटांच्या सीडीज, पेनड्राईव्ह उपलब्ध होते. पण लिंबूला एकट्याने काहीच पाहण्याची इच्छा होईना.
मंग्या, विजय किंवा चेतूपैकी कुणीतरी जागा असेल तर पाहूया असं ठरवून तो बाहेर पडला. मार्गिकेमधून चालू लागला. मंग्याच्या खोलीबाहेर उभा राहून सिगरेट टकटक करणार तोच त्याला डोक्यावरून विचित्र कर्कश आवाज आला. इथल्या प्रचंड उष्ण हवामानात हॉटेलला कायम गार ठेवण्यासाठी सेंट्रलाइज्ड एसी सिस्टम होती. त्या एसीच्याच दोन बाय दोनच्या डक्टमधून कोणाच्या तरी सरपटण्याचा आवाज ऐकू येत होता. लिंबाजीने लगेच ओळखलं, बाहेरील दिव्यांचा उजेड टाळण्यासाठी ते जीव एसी डक्टमधून आले होते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.